पूर्व.
क्रांतीवीरांनी प्राण अर्पिले जेव्हा आपल्यासाठी, क्रांतीवीरांनी प्राण अर्पिले जेव्हा आपल्यासाठी, उगवली पहाट स्वातंत्र्याची तेव्हा आपल्यासाठी, उगवली पहाट स्वातंत्र्याची तेव्हा आपल्यासाठी.
शाबास. वा वा.
नमस्कार, माझे नाव पूर्व प्रज्वलित सावंत. मी इयत्ता सातवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा माडखोल नंबर 1. माझ्या वर्ग शिक्षकांचे नाव माननीय श्रीमती लक्ष्मी रवींद्र सावंत. माननीय अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग, इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, तसेच माझ्या बालमित्रांनो, आज भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन. या पवित्र आणि ऐतिहासिक दिनी मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 14 ऑगस्ट 1947ची रात्र. ब्रिटिश राजवट संपायला काहीच तास उरले होते. लाखो भारतीयांच्या डोळ्यामध्ये उत्सुकता, हृदयामध्ये भीती, स्वातंत्र्य मिळण्याची आशा होती. घराघरात शांतता पसरली होती. लाखो भारतीय त्या क्षणाची वाट पाहत होते. गुलामीची काळोखी रात्र संपून स्वातंत्र्याची नवी पहाट उगवणार होती. मध्यरात्री 12 वाजता भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ऐतिहासिक असे नियतीसोबतचा करार हे भाषण दिले. जेव्हा जग झोपलेले असेल तेव्हा भारत जीवन आणि स्वातंत्र्यासाठी जागा असेल. त्या क्षणाने भारताच्या स्वातंत्र्याच्या नवीन युगाची सुरुवात झाली. ही एका देशाची कथा नाही, तर लाखो भारतीयांच्या स्वप्नांची आणि संघर्षाची गाथा आहे. जवळपास 200 वर्षांपूर्वी इंग्रज भारतात व्यापारी म्हणून आले होते. सुरुवातीला त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून व्यापाराला सुरुवात केली, पण हळूहळू त्यांनी आपले राज्य वाढवले आणि भारतावर राज्य करण्यास सुरुवात केली. भारताची संपत्ती, मान सन्मान, स्वातंत्र्य लुटून आपल्यावर गुलामी लादली. त्या काळात इंग्रजांनी भारताचे सोने, चांदी, अफाट संपत्ती इंग्लंडला नेली. आपल्याच देशात आपल्याच लोकांवर त्यांनी अन्याय, अत्याचार केले. भारतीयांनी पिकवलेला कापूस, मसाल्याचे पदार्थ व इतर कच्चा माल कमी किमतीत विकत घेऊन तोच माल प्रक्रिया करून जास्त किमतीत विकू लागले. त्यामुळे आपले स्वदेशी उद्योग बंद पडले. याच अन्यायात वीरपुत्राने स्वातंत्र्याची ज्योत पेटविली. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले खरे, पण त्याची मोठी किंमत भारताला चुकवावी लागली. देशाची फाळणी झाली. लाखो लोकांनी आपले घरे, कुटुंब आणि जीव गमावले. हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेलं नाही. त्यासाठी अनेक पिढ्यांनी केलेला संघर्ष आणि लाखो स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेले बलिदान कारणीभूत आहे. 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य संग्रामात मंगल पांडे यांनी पेटविलेल्या क्रांतीच्या ठिगणीतून या प्रवासाची सुरुवात झाली. त्यानंतर लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस यांच्या सशस्त्र क्रांतीपर्यंत ते आझाद हिंद सेनेची स्थापना झाली. राणी लक्ष्मीबाई, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चाफेकर बंधू अशा अनेक वीरांनी आपल्या रक्ताच्या थेंबाने या मातीला पावन केले. की सांस थमती गई, नब्ज जमती गई, की सांस थमती गई, नब्ज जमती गई, बढ़ते कदम को ना रुकने दिया, कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, सर हिमालय का ना हमने झुकने दिया. मरते मरते रहा बाका वतन साथियों, मरते मरते रहा बाका वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों.